नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 7जानेवारी. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी जोरदार थंडी पडणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी वातावरण थोडंसं ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर त्याचबरोबर मालेगाव, जळगाव, नंदुरबार, खंडवा, छत्रपती संभाजीनगर, रिसोड, पुसद, अकोला, अमरावती, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला थंडीची लाटसुद्धा या ठिकाणी सकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. बीड, नांदेड, निजामाबाद, रामगुंडम, आदिलाबाद, चंद्रपुरम, एटापल्ली तसेच हिंगणघाट, नागपूर, अमरावती या ठिकाणी सुद्धा वातावरण हे थोडंसं थंडीचं असणार आहे. वातावरण काही ठिकाणी ढगाळ असणार आहे तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच पुणे, सातारा, मुंबई तसेच दापोली, रत्नागिरी, कोकण विभागामध्ये सुद्धा वातावरण हे ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता कोल्हापूर, सांगली, जत, विजयपूर, कराड, विटा या ठिकाणी आपल्याला थंडीचा लाट या ठिकाणी आपल्याला सकाळ सुमार दिसत आहे. पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा थंडीची लाट आपल्याला सकाळ सुमार दिसत आहे. त्याचबरोबर फलटण, लोणार, बारामती, लोणार, लोसद, इंदापूर, कुर्डवाडी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळ सुमारास थंडीचं आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. आपण 12-1च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की बारामती तसेच केडगाव, दौंड, श्रीगोंदा, कर्जत तसेच पुणे, सासवड, भोर तसेच चाकण, शिरूर, सुरेगाव, काडा या ठिकाणी वातावरण हे थोडंसं त्या ठिकाणी आपल्याला तापमानामध्ये थोडीशी वाढ होऊ शकते. तसेच मंचर, चाकण, लोणावळा, कर्जत, जुन्नर, त्याचबरोबर अहिल्यानगर, पाथर्डी या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडंसं त्या ठिकाणी आपल्याला तापमानावर थोडंसं वाढताना दिसणार आहे. अकोले त्या ठिकाणी कोठारे, जावरे, श्रीरामपूर तसेच गंगापूर, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, येवला, निफाड, नाशिक या ठिकाणी वातावरण दुपारा सुमारास आपल्याला हलकासा तापमान त्या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर त्र्यंबक, नाशिक या ठिकाणी मात्र त्या ठिकाणी हलकीशी थंडी आपल्या या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. त्या वणी, चांदवड, मनमाड, नांदगाव, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, शिर्डी या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडंसं ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला थंडी या ठिकाणी जाणवू शकते. त्याचबरोबर नवापूर, साक्री, अकलाड, धुळे, अमळनेर तसेच सुवे, मांडवे, नवापूर तसेच नंदुरबार या ठिकाणी सुद्धा वातावरण हे काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला 1च्या सुमारास दिसत आहे. तुम्ही 6च्या सुमारास बघितलं तर साक्री, शिव, सुबीर, अहवा, सापुतारा, सटाणा या ठिकाणी वातावरण आपल्याला ढगाळ दिसण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसत आहे. वणी, चांदवड, मनमाड, नांदगाव या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर निफाड, नाशिक या ठिकाणी सुद्धा थोडेसे हलके या ठिकाणी आपल्याला ढगाळ राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. तर काही ठिकाणी आपल्याला थंडीसुद्धा या ठिकाणी आपल्याला जाणवणार आहे. तसेच वापी, वाडा, कडोला, घोटी, त्र्यंबक, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी संध्याकाळ सुमारास आपल्याला हलकी थंडी जाणवण्याची दाट शक्यता आहे. तर श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी तसेच उल्हासनगर, मुराबाद, जुन्नर, मंचर, वरडा, कर्जत, लोणावळा या ठिकाणी वातावरण हे पूर्ण संध्याकाळी आपल्याला वातावरणामध्ये खूप थंडी जाणवणार आहे. तसेच मुंबई, उरण, अलिबाग, मुंगेठे, तसेच मानगाव, महाड, मंडणगड, महाबळेश्वर, कुडाल, सुरल या ठिकाणीसुद्धा वातावरण हे काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी कोरड्या राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकीशी थंडीसुद्धा त्या ठिकाणी संध्याकाळ सुमारास जाणवण्याची दाट शक्यता आहे. दाभोल तसेच चिपळूण, घारगाव तसेच जयगड, मुलगंड, विजय, मगजान या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पूर्णतः कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा, वाई तसेच फलटण, बारामती या ठिकाणीसुद्धा वातावरण हे कोरडे तर काही ठिकाणी आपल्याला थोडासा थंडीच्या या ठिकाणी जाणू शकतो. पुणे, खेड, जुन्नर, मुरबाड, अहिल्यानगर तसेच बीड, जामखेड, पैठण, श्रीरामपूर, अकोले, घोटी, नाशिक या ठिकाणी वातावरण काही ठिकाणी कोरडे राहील तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही आजचा व्हिडिओ आपण असा हा या ठिकाणी आपण अपडेट दिलेली आहे. उद्याच्या अपडेटमध्ये आपण पुन्हा एकदा भेट देणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.